पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
एका कामगाराने आपल्या आयुष्याची अखेर केल्याची घटना पुण्यातील लोणी काळभोर तालुका हवेली पोलीस ठाण्याच्या हद्दीत उघडकीस आली आहे. लोणी काळभोर येथील इंडियन ऑइल टर्मिनल कंपनीच्या सुपरवायझरसह सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मी फाशी घेत आहे, माझं काम गेलं आहे, माझं नुकसान झालंय, माझा अख्खा पैसा पाण्यात गेला या चार पाच जणांमुळे, अशी आत्महत्येपूर्वी व्हिडिओ क्लिप रेकॉर्ड करून त्यांनी जीव दिला आहे. तुकाराम ज्ञानेश्वर भाले वयवर्ष अडतीस, राहणार लोणी काळभोर, तालुका हवेली असं जीवन संपवलेल्या कामगाराचं नाव आहे. या प्रकरणी तुकाराम भाले यांच्या पत्नीने पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सुनील विजय कसबे वयवर्ष बत्तीस, सारिका उर्फ सावित्रा सुनील कसबे वयवर्ष सत्तावीस, सुनीता विजय कसबे वयवर्ष सत्तेचाळीस तसेच करण का करण काळू कसबे वयवर्ष बावीस, सर्व राहणार गारुडी वस्ती, लोणी काळभोर, तालुका हवेली, जिल्हा पुणे. अक्षय केवट वयवर्ष तीस व अजित सिंग वयवर्ष तीस, तिघेही राहणार कदमवाक वस्ती, तालुका हवेली, जिल्हा पुणे असे गुन्हा दाखल करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि त्यांचे पती तुकाराम भाले हे लोणी काळभोर येथील इंडियन ऑइल टर्मिनल कंपनी कंपनीमध्ये काम करीत होते. तेव्हा आरोपी अक्षय केवट हा फिर्यादी यांना म्हणाला की तू मला आवडतेस, मला तुझ्यासोबत रिलेशनमध्ये राहायचं आहे, तुझ्या नवऱ्याला तुझ्या नवऱ्याला देखील काही कळणार नाही असे म्हणून फिर्यादी याची छेडछाड करून अश्लील बोलायचा. तसेच कोणीही नसताना फिर्यादी याच्यासोबत लगट करून विनयभंगही केला. फिर्यादी व त्यांचे त्यांचे पती तुकाराम भाले यांनी या प्रकरणाबाबत कंपनीच्या वरिष्ठांकडे तक्रार केली. वरिष्ठांना तक्रार केल्याने सुपरवायझर अजित सिंग व सुनील कसबे यांनी फिर्यादी यांना कामावरून काढून टाकले. त्यानंतर फिर्यादी यांचे पती तुकाराम भाले यांना सुद्धा कामावरून काढून टाकण्याची धमकी देऊन मानसिक त्रास दिला. या सततच्या होणाऱ्या त्रासाला कंटाळून तुकाराम भाले यांनी राहत्या घरामध्ये लोखंडी अँगलला साडीच्या साहाय्याने गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.